ए आजी, काय करत आहे?
काही माळवं लावाया खात काढाल्यो.
कोणता खात आहे?
ही शेतखात हाय, मधी शेणखात, माती त्याची मिस्टी केली आहे. आता ह्याच्यात गवारी, भेंड लावायचे. ही भाजी मोठ्या घोळाची भाजी आहे.
पावसाळ्यातले काम आहेत का हे? याचं काय करते?
ह्याची तुरीची डाळ घालायचं, ह्याचं पान पान फोडून डाळीत टाकायचं, जिरे, मोहऱ्या, लसूण टाकून फोडणी द्यायचं आणि ते भाकरीबरा खायचं.
हां.
आता ह्या मातीत की गवारी, भेंडरू, शेपूची भाजी लावायची.
अरे वा.
ही माती लई भारी आहे, खात आहे, तयार केलाय घरी.
काय काय टाकलं होतं तयार करताना याच्यात?
ह्याच्यात शेण टाकलं, आंब्याची पाचोळा टाकला, कांद्याचा टाकला, भागून पाणी टाकलं, कसपट झाडाचं आणून भरून ठेवलं आणि त्याचा खात तयार केला.
आता याच्यात कोणकोणत्या भाज्या लावणार आहे तू?
आता ह्याच्यात भेंडरू लावायचं, शेपूची भाजी लावायचं, गवारीची शेंग लावायचं. भाजी हे उत्तम खात झाला शेतकऱ्याचा. ही खात आहे. ही खात आता खंदून वावरात टाकायचा आणि त्याच्यात लावून करायची भाजीपाल्याची.
वा वा. हम्म. आता तू याच्यात कोणते झाडं लावशील नंतर?
आता ह्याच्यात गवारी, भेंडरू ह्या खातात लावायचा आणि शेपूची भाजी, चुक्याची भाजी लावून टाकायचं.
कशात लावणार आहेस?
येतंय मग मिरगाच्या पाण्यानं भिजलं की जोरात येतंय, इगीन वारा होत नाही काय.
बिना फवारणीचा खत पाण्या नाही?
हां, बिला फवारणीचा जोरात येते आणि ही बिला फवारणीची भाजीपाल्या चवदार लागते. शेतकऱ्याचा ही खेळच आहे. ही शेतकऱ्याची मेहनतीचं काम आहे. खात खंदायचा, वावरावर पिसरायचा, त्याच्या सऱ्या बनवायच्या, त्याला एक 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 बी टोबत जायचं.
हम्म.
आणि सव्वा महिना झाला की भेंडरू खायला येतं. सव्वा महिना दीड महिना झाले की गवारी खायला येते आणि शेपा महिना झाले की शेपूची भाजी खायला येते.
वा वा वा.
मी झट घे पण लई झट आहे शेतकऱ्याचं. खात बनवावं लागतंय, त्याची सरी सोडावं लागतंय, त्याला पाणी चार रोजाला आठ रोजाला पाणी द्यावं लागते नळी घेऊन.
हम्म, मेहनत जास्त करावी लागते.
इगीन वारा पडला तर लिंबाचा पाला घ्यायचं, घामेजन घ्यायचं, बादलीत पाल्या त्या घामेजनाचा रेंदा करायचं आणि लिंबाच्या पाण्यानं असं शितुडा द्यायचा.
त्यांना काय होतंय?
फवारणी फवारणी होते.
फवारणी.
आमच्या नातीला शेताचा लई नाद हाय. तिनं गच्चीवर भाजीपाला करून खाते. ड्युटी लागलेल्या काफरखेड्यात चार पोती माती गोळा केली उन्हाळ्याचं भावाला घेऊन, आणि ती त्याच्यात आंब्याचे काताडे, कांद्याचे काताडे, भाजीपाला, उरलेलं वरण त्या खातात टाकली आणि ती खात तयार केली. आता पण गोळा केल्या गुळासारखा खात झाला. त्याच्यात आता लावून करून टाकायची. इकत तिनं माळवच घेत नाही, गच्चीवर माळव आणून खाते. शेतकऱ्याची मुलगी आहे. आता तुम्हाला बी त्याचीच भाजीची चव बघतील तर तुम्हाला करावंच म्हणून वाटेल. आपण बी घरचीच भाजी करून खावं म्हणून छंद भरला तर ती करूनच दाखव. हां, पर कष्ट घ्यावं लागते बघा. आयतवारी शनिवारी येळ भेटल तसं करावं लागतंय. आतापासून शेतीच्या मागं लागावं लागतंय, मग मिरगाला लावून होते.
हे काय आहे?
ही खुरपा हाय, खाती करायचं काढायचं.
दाताळ. हां.
कष्ट करून भाजी करून खायची, चव भाजीची वेगळीच राहते. घरच्या भाजीची चव बी बघा शेतात आपल्या केलेल्या, आणि बाजारची आणून बी बघा, त्याची चव वेगळी, ह्याची वेगळी.
बिना फवारणीच्या.
ही भाजी फार छान होते. पोटात खडा गेला की इगरत ही भाजी खाल्ल्यावर.
वा वा, छान फायदे आहेत त्याचे.
तांदळात ही खडा गेला तर ती इगरून जाते. पोटातली खडा खुडा गेल्याला इगरते ह्या भाजीनं. नेमानं आठ रोजात एक बाऱ्या खावी. उद्याच्याला भाजी छान करून दाखवते. तुरीची डाळ घालून, जिरे मोहरी टाकून, फोडणी टाकून. ही भाजी तुम्हाला करायची असली तर पुढल्या महिन्यात भेट होईल. धन्यवाद.